शिव महापुराण अतिशय ऊर्जात्मक ग्रंथ. डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे, भोकरी, तालुका रावेर. तरुण तडफदार न्यूज प्रतिनिधी प्रशांत बोरकर. या ग्रंथामुळे माणसाचे भय नाहीसे होते. ओंकारेश्वर सारख्या पवित्र ठिकाणी शिवमहापुराण होत आहे. गुरुवारी विश्वनाथ महाराजांचे पंधरावे पुण्यतिथी निमित्त सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन आयोजित कथेप्रसंगी डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे बोलत होते. जीवनामध्ये माणसाच्या सत्यता असावी. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. आपलं कर्म स्वच्छ असेल तर आपल्याला कुठल्याही ज्योतिषाकडे जायची गरज नाही. भगवान शिव नाम हे अतिशय पावन असून त्यामुळे मनुष्याचे जीवन उज्ज्वल व सफल होते. भगवान शंकराच्या परिवार असलेले हे ओंकारेश्वर तीर्थक्षेत्र असून अगस्ती ऋषी यांनी स्थापन केलेले आहे व प्रभू रामचंद्रांनी या शिवलिंगाची पूजा केलेली आहे अशी आख्यायिका आहे. निर्भय जीवन जगायला शिकवते शिवपुराण. भगवान शिव शमशानात राहतात. कथा श्रवण करण्यासाठी कुठलेही सूतक पाळण्याची गरज नाही. आपली श्रद्धा डोळस असावी. प्रारंभी दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. याप्रसंगी अंबिका व्यायाम शाळेचे प्रमुख भास्कर महाजन, शिवसेनेचे योगीराज गबाजी पाटील, विनायक शामू महाजन, रावसाहेब सूर्यवंशी, देवीदास हडपे, भोकरीचे सरपंच किशोर चौधरी, दीपक पाटील, संदीप चौधरी, ओम पाटील, ज्ञानेश्वर धनगर, मुरलीधर महाजन यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते. बुऱ्हाणपूर, पाल, फैजपूर यासह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंडित गणेश दुबे व लालू महाराज यांनी पौरोहित्य केले.